गुड मॉर्निंग मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. म्हणजे डे 2 इन मलेशिया. आता आम्ही दोघंसुद्धा रेडी झालेलो आहोत. सकाळचे 7 वाजतात. आम्ही चाललो आहे खाली नाश्त्याला. नाश्ता झाल्यानंतर आम्हाला जायचं आहे केल टॉवरला, जो पाठीमागे दिसतोय ना माझ्या. आता लाईटिंग बंद केली ना त्याची, सकाळ झाली, त्यामुळं आता आज आम्ही जाणार आहोत केल टॉवरला वरती.
सकाळ झाली ना.
तर आज ॲक्टिव्हिटी आम्हाला वॉटर पार्कला सुद्धा जायचं आहे. खूप सारे पार्क आहेत तिथे, तर तिकडे जायचं आहे. तर आता पहिले सकाळ नाश्ता करतो आणि मग जातो. दोघं सुद्धा रेडी झालेलो आहोत. मस्त झोप झाली, पण आतमध्ये रूममध्ये थंडी वाजते, तर बाहेर कसं क्लायमेट आहे माहीत नाही. शेवटपर्यंत नक्की बघा आज आम्ही काय धमाल करणार आहोत मलेशियामध्ये. आणि आजचा दुसरा दिवस आहे. काल जरा आराम केल्यानंतर जरा बरं वाटतंय, तर जातो पटकन नाश्त्याला खाली. हाय,
हॅलो.
काय खाणार आहात? चेरी काकडी बघ कशी कापले त्यांनी. हा नीटच बोलतात काहीतरी त्याला. आणि हे काय स्ट्रॉबेरी योगर्ट. काय काय सकाळी खायचं. तिकडे फळं कापून ठेवले आणि इकडे आहेत फळं. हे काय हनी ड्रॉप हनी, आणि हा ऑरेंज आहे, ॲपल आहे आणि फ्रूट कॉकटेल. आणि हे बघ कसलंच आहे, चिकन हम. भारीच. काय खाणार काय आहेस? हे काय याच्यात
फ्रायड 110 काहीतरी आहे.
त्यांच्याकडचं आहे, मलेशियन फूड आहे.
चिकन बघ, चिकन.
चिकन आहेत. हा यांच्याकडचा चिकन आहे मलेशियनचा. आणि इकडे बघ आपले चणे आहेत रे, आणि काकडी, आणि हे काहीतरी वेगळंच आहे त्यांचं फूड. प्रीत बघतोय, पहिले आम्ही नाश्ताच बघतोय काय काय आहे, कारण का सगळं मिक्स फूड आहे, मलेशियन फूड आहे. काय खाणार काय?
चिकन
वा, चिकन आहे.
teriyaki,
आणि हे काय मिक्स,
mix vegetable,
अच्छा मिक्स व्हेजिटेबल. आणि हे
non vegetarian, fried meat, noodles,
non noodles. Okay okay, ते खाऊ शकते मी. आणि इकडे पण आहे, काय काय खाणार आहोत यार. हे काय सॅलड ए,
soup आहे, सूप,
बापरे काय काय प्रकार आहेत त्यांचे. प्रीत हे बघ काय स्टीम काया, गरम आहे का?
मोमोज.
वा, मोमोज आहेत.
हो हो हो.
आणि हे सगळे नूडल्स आहेत ना.
चायनीज मोमोज.
ओके, आपण काय खाणार आहोत?
आपण हे सगळं फूड खाणार.
ब्रेड. अरे इकडे बघ क्रॉसनट पण आहेत. आपण इकडेच खाणार. हा आम्ही सगळं राऊंड मारून आलो की काय काय आहे बघायला. अच्छा हे केक आहेत, हे लास्टला खाऊया. पहिले तिकडून सुरुवात करूया.
आणि आता आलो आम्ही KL tower जवळ, जो पाठी दिसत असेल तुम्हाला वरती आहे तो.
किती हाईट आहे? 421 मीटर.
421 मीटर याची हाईट आहे. इकडे आलोय, त्याच्या वरती जायचंय आपल्याला. चला, कसला व्ह्यू मिळणार आहे बघ. प्रकाश बघ कसला आलाय, डोळेच दिपले तेच बोलते. ओपन आहे. ओ my God, कसलं आहे बघ.
वो तो बादल में ही गया.
हा ट्विन टॉवर आहे, हा ट्विन टॉवर आहे आणि इथून पूर्ण कोलालमपूर म्हणजे मलेशिया सिटी दिसते. हा थोडा फॉग आहे. चलो. आणि इकडून कसला सुंदर व्ह्यू दिसतोय, पूर्ण मलेशिया दिसतोय. मस्त वाटतंय ना बघायला.
या बाजूला, त्या बाजूला ढग आहेत.
हा, इकडे फोटो काढू शकतो आपण. इकडून ट्विन टॉवर पण क्लिअर दिसतोय, है ना?
हा, त्या बाजूला ढग आहे, डोळे दुखतात चांगले.
हा, आणि सगळे ढग बघ ना कसे आलेत खाली बघ. काय आहे ते, फॉग आहे.
पाऊस पडलाय ना
हा, ही आहे मलेशिया सिटी, पूर्ण वरतून दिसते.
खाली काही.
किती उंच आहे हा?
421 मीटर
421 मीटर मोठा आहे. हा, उंच हाईट आहे.
उंच हाईट आहे. तो ट्विन टॉवर तिकडे पण जायचं आहे.
हा, तिकडे पण जायचंय आपल्याला. हा जो टॉवर आहे KL tower, हा टेलिकम्युनिकेशनसाठी आहे, त्याच्यामुळे एवढा मोठा आहे, हाईट आहे. ऊन आलंय जरा, तर चष्मा लावला तर केस बांधते, पण पाठून व्ह्यू मस्त आहे, बरं वाटते जरा.
आता आलो आपण चॉकलेट किंगडम मध्ये, chocolate factory. Let's go. Chocolate factory आहे आतमध्ये, समोरच आहे. काय ए प्रीत, ये रे, ते हे स्टिकर्स लावतायत कुठे हाताला. ओके,
पिशवीत पॅक करते बघ.
हा हा हा,
Thank you.
thank you. Sticker लावले म्हणजे आमच्या ग्रुपला ते आयडेंटिफाय करतील. आणि हा चॉकलेट आहे मे बी. चलो let's go chocolate kingdom. तर आम्ही आलेलो चॉकलेट फॅक्टरी बोलू शकता इथे आहे मलेशियामध्ये. पण आम्हाला काय एवढं आवडलं नाही आणि खूप महाग आहे. 800 रुपयाचं एक बॉक्स, म्हणजे 40 काय बोलतात त्याला प्रीत, काय RP Malaysian पैसे काय RP ringgits, ringgits 40 ringgits वगैरे आहेत.
Ringgits ringgit
म्हणजे 800 रुपयाला एक बॉक्स चॉकलेटचा, छोटासा ते पण.
छोटस छोटस.
मला आपल्याकडे स्वस्तामध्ये मिळालं म्हणून आम्ही केवढं बघितलं. म्हणजे फ्लेवर खूप आहेत त्यांच्याकडे, ते टेस्ट केले, छान आहेत. ज्यांना हवं असेल ते घेऊ शकतात. पण आम्ही एवढे चॉकलेट,
इकडची इकडची टेस्ट इकडेच भेटणार.
हां, पण ते मला प्राइस जास्त वाटते म्हणून.
800 रुपये काय, 10,000 रुपये काय,
आणि पॅकेट पण एवढंच आहे, ते जरा मोठं पण नाही आहे म्हणून नको.
प्राईस जास्त.
फक्त टेस्ट केलं आणि बाहेरच आहोत.
सिंगापूरवरून घेऊ आपण चॉकलेट.
आणि आतमध्ये शूटिंग सुद्धा अलाउड नाही, त्यामुळे आम्ही आता बाहेरच, दोघंच जण बाहेर आहोत. टेस्ट केलं चॉकलेट आणि बाहेर फिरतो इकडे तिकडे.
हो, काय घेतलं की नाही?
काय नाही घेतलं, खूप महाग आहे ते, स्वस्तामध्ये मिळतात तेच ना. तर आहोत आता जाऊ.
लोकल मार्केटमध्ये जर आपलं जाणं झालं, तिथे हेच चॉकलेट आम्ही घेतो.
आम्हाला फ्रीज मॅग्नेट हवेत. आम्ही तिला विचारलं, ती बोलले माझ्या इकडे नाही मिळणार तुम्हाला. फ्रीज मॅग्नेट आणि किचन हवे. आणि आता आलो आम्ही सनवे लोगन पार्क.
लगून लगून सनवे लगून
लगून आहे, लगून लागून लगून काही बोलू शकतो.
<laughs>
तर चला जाऊया तिथे.
सनवे लगून म्हणतो.
अप्रीत गाडी येते. ओके चलो. तर इथे सगळे पार्क आहेत, वॉटर पार्क आहे, अजून खूप सारे काय काय आहे. जाऊन आता बघूया आपण तिथे. आम्ही एंट्री करतोय आणि जातोय आतमध्ये.
ओ my God, भारी सायकल आहे.
काय
लगून मलेशिया.
युनिव्हर्सल स्टुडिओला तर बघशील, याच्यापेक्षा भारी आहे. हाय
सगळ्यांना घे.
हाय येत आहेत. चला, आम्हाला दिलाय बँड, हाताला लावणार आहे सनवे लोगन. चलो.
सनवे लगून.
Thank you. Welcome to Sunway Lagoon. आणि हा आहे इथला कोणतरी भावटा सनवे लोगनचा. आणि इकडे सगळं त्यांनी मॅप दिलाय कसं जायचंय काय, आणि खूप मोठा आहे. वॉटर ऍक्टिव्हिटीज आहे त्याच्यामध्ये. आणि हा आहे आमचा ग्रुप. ग्रुप मॅनेजर सांगताय कसं कसं काय काय करायचं आहे ते. खूप मोठं आहे हे. आणि हाताला आमच्या बँड लावलंय. एंट्री. खूप साऱ्या ऍक्टिव्हिटी आहेत. काय बोलतोय?
बॅग चेक कर ग.
कोणाची?
बॅग चेकिंग लेट झाली ना जरा यायला.
हा, आमची झाली चेक.
आमची पण झाली. तरी आपली मंडळी आहेत सर्व.
चलो.
Hello guys.
Park guide, huh? Okay, you can see where you want to go.
Okay, हा पार्क गाईड आहे.
Now they put you here.
आम्ही कुठे आहोत?
South Beach entrance. We are here.
Okay.
On your right side. On your right side is a dry park. Okay? You just walk before Mary Brown, you can see right side is a Saga restaurant. Okay, I will give you meal coupon 30 ringgit. If in case the meal is 32 ringgit, 2 ringgit you need to top up. If let's say the meal you buy 28 ringgit, 2 ringgit no refund.
बापरे, फोटो ए खरोखर आहे? नाही, आपल्याला भीती वाटते. बापरे, कसला साप आहे बापरे. अरे, आणि इकडे पण साप आहे. हे खरोखर आहे?
नाही नाही,
नाही ना, डमी आहे ना? हा, तेच कसलंच आहे आणि दाखवलाय. हाय, I am Suji. Okay, इकडे पण आहे. काय आहे? अच्छा, कासव आहेत, कासव आहेत, छोटे छोटे कासव आहेत. मस्त. आईला हे बघ काय प्रीत.
चलो चलो. कसले मोठे मोठे पॅरेट आहेत. हा पांढरं पण आहे बघ प्रीत. त्याला आवाज नाही गेला वाटतं, तू शिटी वाजवतो. पोपट आहे पोपट, पांढरा कलरचा पण आहे हा बघा. चला, एवढा मोठा आहे ना की खूप काय काय आहे त्याच्यामध्ये बघण्यासारखं.
नाव काय जायचं?
आम्ही बघतोय, फोटो काढतोय. प्राणी सुद्धा आहेत त्याच्यामध्ये, पक्षी आहेत.
एस्केलेटर लागलेत बऱ्याच ठिकाणी.
हा, आणि चिड्या लावल्यात, त्यामुळे चाललोय आता वरती. वरती काय आहे बघूया. आणि मग पहिले जे ओलं ओलं म्हणजे सॉरी सुकं सुकं जे बघता येईल ते बघायचं आणि मग भिजायचं असेल तर मग खालच्या राईड आहेत. पण पहिले काय आहे मस्त ते पहिले बघून घेतो आणि मग राईड आहेत भिजण्यासाठी. बघूया, अजून आमचं ठरलं नाही काय पाण्यामध्ये जायचं आहे की नाही, पहिले बघून घेतो काय आहे पूर्ण. चला आता आलो. दोन आहेत, बापरे. खूप चालतोय, खूप चालतोय, इकडून तिकडे चालू आहे. चलो, हा कप इमॅजिकाला जसं बसायचो ना तसं आहे हे. पकडावं लागेल प्रीत. हे पॉवर बॅटरी टाक ना. ए दीपा तिकडे आहे, दीपा तिकडे आहे. आम्ही राईड मध्ये बसलोय, जसं इमॅजिकाला असतं ना तसंच आहे. बघूया, प्रीत सुद्धा आहे. कप कप बशी आहे अशी, कपच आहे एक प्रकारे बोलू शकताय. मस्त वाटतंय, पण बघूया राईड घेतल्यावर कसं वाटतंय. असं वाटतंय इमॅजिकाला आल्यासारखं वाटतंय आम्हाला, है ना?
येस, पार्कच आहे ना.
छान वाटतंय. हा पूर्ण पार्क आहे हा. गॉड,
मजा आ रहा है मजा.
ती यात्रेमधली आपली होडी आहे ना तशी आहे ती, तीच आहे ती होडी. असते ना यात्रेमध्ये होडी.
हा.
चला बघूया, ही एक राईड आहे.
ए खरंच नाही करायचं का?
अरे नाही, मला भीती वाटते.
ए, चला
हे बघ, चलो मस्त असा पोट हे होईल. चला आम्ही इकडे चाललोय. पंखे बघ कसले आहेत वरती बघ प्रीत, मस्त आहे बघ. इकडे बघ.
बसू आपण, जाऊन येऊया एकदा टायगरला. टायगर लँडला जायचंय ना आपल्याला. While encounter, we are feeding the lion, the tigers all now.
ए चल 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 चल, शो आहे, चल. हॅलो, ए मस्त आहे. व प्रीत, प्रीत खालूच आहे वाटतं. वरती बघ, मस्त आहे बघ. ए प्रीत चल चल, टायगर.
आणि केवढे सारे पोपट आहेत. माय गॉड. चल चल आतमध्ये जाऊ, चल लवकर. येत आहेत ते, लवकर ये, ये लवकर ये, ते येत आहेत. आतमध्ये जायचंय. बापरे, मस्त आहे ना. मेंटेन बघ त्यांनी कसं केलंय. आम्ही आलोय झू मध्ये.
लाईव्ह आवाज.
हा पक्ष्यांचा आवाज.
इकडे कोण आहे?
Tree top trekker.
तू वरती बसलाय बघ त्याच्या.
कोण?
हा बघ,
मोर आहे, मोर आहे, पांढरा कलरचा मोर आहे तो बघ, तो मोरच आहे ना.
तो बघ वरती बसलाय बघ.
ए तो बघ, तो बघ.
काय ग, फोटो घे.
फोटो घेते ना, मस्त आहे ना.
हा तो बघ, त्याला पण घे पांढरा मोर. पकड.
आणि पांढरा मोर पण आहे. मी पहिल्यांदा बघते पांढरा मोर. कुठे कुठे आहे तो? पिसारावाला, तो आपल्याकडे नेहमी असतो, पण पांढरा काहीतरी नवीन आहे, तो आपल्याकडे नाही बघायला मिळाल है ना. अरे इकडे बघ ना, पांढरा. पण तो पांढरावाला फुलाला पाहिजे, तो आपल्याकडे नाही ना बघायला मिळत.
हो, या इकडे बघू त्याला काय असतं ते जाऊ.
Come on come on. Preet आवाज काढतोय. पांढरावाला पण आहे. केवढे सारे पक्षी आहेत, खाली सुद्धा आहेत. म्हणजे मोर फिरताय तिकडे. हा बघ फोटो. ओ my God, कसलंच आहे व. माय गॉड, बघतोय व. बाप रे, केवढं जवळून आहे. प्रीत देवा, केवढं जवळून बघतोय. बापरे,
चालला तो, चालला. Bye bye.
चालला. प्रीत तर कमालच करतोय आज.
जाते जरा हा, खरंच खरंच.
खरंच बसणार आहेस? नीट जा हा. काय रे, परत जेवायचंय आपल्याला. पूर्ण असं उलट उलट पुलट होतं रे. हा काय अजिबात ऐकत नाही. बसला. काय रे, बेस्ट ऑफ लक. बसला फायनली.
Ganpati Bappa सावकाश. नाही नाही, सावकाश, चौघच जण बसलीत बा. बाप रे, पुरीत कुठे आहे? बसलाय खरा, अजिबात घाबरत नाहीये व, फुल एन्जॉय एकदम. ओ my God, हे तुला अजिबात अजिबात भीती नाही वाटली?
नाही ना, अजिबात नाही. मस्त वाटला.
खरंच एकदम डेअरिंगच केली.
हा, जायचं तुला?
नाही रे, मला नाही जायचं. पूर्ण राऊंड झाली ती.
हा, मजा आली, मजा आली.
चल.
तू बसतात का आता मंडळी?
हा, ती काकू बसते.
Sulfur crested cockatoo. Now, before she starts her performance, we actually have to interview Yoko for a bit.
वा,
So, Yoko, Yoko, are you sure your name is Yoko or not?
oh my God, <laughs>
Yes, my name is Yoko, she says. All right, we have to ask Yoko because we have a lot of birds in the theater. We don't want to get the wrong bird now, do we? Now, Yoko, I check, check. Now, Yoko, I see a beautiful crest on your head, cute yellow blushes on your cheeks. Do you feel pretty or not, Yoko? Feel pretty, yeah?
oh my God, <laughs>
She says yes, ladies and gentlemen, she says she's very pretty. Now, Yoko. All right, we are ready.
oh my God, ready?
So, ladies and gentlemen, why not? What about you, Yoko? Are you ready for the second round? Two rings up, that means she's really ready.
Yeah.
So, ladies and gentlemen, let us all count to three all together again. 1, 2, 3. And she's done it again, ladies and gentlemen. Let's give it up for Yoko and the volunteer.
Wow,
America, where they can live up to 30 whole human years. Now, if you take a closer look at their chest, if their chest has an orange color, that will be the boy.
<laughs>
But if their chest has a yellow color, that will be the girl. So, miss, how many boy, how many ready? Dah ada open dah. So, Ranger Pira, Professor Baba, once you guys are ready, you can take a look at the equation over there.
oh my God. आता तो पक्षी जो आहे त्यांची बेरीज करून उत्तर काढेल ह्याच्यातून, हे जे नंबर आहेत त्याच्यातून.
Now, Professor, I know you're on the older side of it. You cannot see, can borrow my glasses. Don't want. All right, taking a look at the number. Taking a look at you guys.
बापरे,
Look at the number. Looking at you guys. In his head, you must be thinking, why so easy, Ranger?
number बघतोय तो आणि तो नंबर बघतोय, आणि मग त्यांची बेरीज किती होईल त्याच्यातून हे नंबर काढेल तो.
All right. I love your confidence, Professor Baban.
बघूया.
So let's put him on the table, ladies and gentlemen. The first number is number 1. Very good.
My God, correct,
Now, Professor Baba, what is the second number? All right, going to run towards the number 0.
second number.
All right, very good.
आहा,
Now we have one more number to go, ladies and gentlemen. So now Professor Baba is going to go for the number 3. And there we have the answer, ladies and gentlemen, 49.
wow, Perfect बेरीज केलेली आहे त्यांनी.
Plus 54 is 103, correct or not? Alright, so you can see how smart Professor Baba is.
Yes.
But let me tell you why. He's a professor in mathematics.
Oh my God, professor in mathematics.
That's why it's so easy, no kacang for him. So would you like to see more or not, ladies and gentlemen? More! Alright.
आणि आता आम्ही आलोय ट्विन्स टॉवर इथे फोटो काढण्यासाठी. हा जो पाठी दिसतोय तो आहे मलेशियाचा फेमस. जरा फोटो काढायला आलेला आहोत.
Twin tower.
Twin tower आज 6:45 व्हायला आलेले आहेत, तर फोटो काढतोय आणि मग जेवायला जाऊ. तसा प्रीत आधी आला होता 2017ला, त्यावेळेला त्यांनी एकट्याने फोटो काढलेला, आता बायकोसोबत फोटो काढणार आहे. ती मध्ये काय बोलते, तर फोटो काढतोय.
काय बोलतो?
मस्त एकदम ग्लास पूर्ण आहे. चला फोटो काढतो आम्ही. इकडे सुरुवात झालेली आहे फोटो काढायला आणि पब्लिक खूप आहे फोटो काढण्यासाठी. हा मलेशियाचा फेमस ट्विन टॉवर आहे. असा जर आपल्याकडे पाऊस पडला तर किती मजा येईल. जेवलो वगैरे आणि आता मलेशियामध्ये कधी पण पाऊस पडतो आणि आता आम्ही अटकलोय. छत्रा आहेत आमच्या गाडीमध्ये आणि आम्ही थांबलो आणि खूप जोराचा पाऊस पडतोय बाहेर आणि विजा सुद्धा चमकतायत आणि गडगडते सुद्धा. म्हणजे अचानक सकाळी एवढं कडक ऊन होतं आणि अचानक एवढा पाऊस पडतोय, म्हणजे काहीच सांगू शकत नाही क्लायमेट काय होतंय ते. आम्हाला मेन म्हणजे आता जायचं होतं शॉपिंगला, पण पाऊसच खूप जोरात आणि मेन म्हणजे विजा चमकतायत, गडगडत आहे, त्यामुळे बाहेर जायला भीती वाटते. त्यामुळे काही प्लॅन परत एकदा कॅन्सल झाले. आणि उद्या आणि लास्ट डे आहे आमचा, उद्या आमचा लास्ट डे आहे मलेशियामधला, त्यामुळे उद्या आम्हाला काही करून शॉपिंग करायचीच आहे.
मलेशियामध्ये.
पण आता क्लायमेट काय होतंय काय माहिती. छत्री आहे पण विजा वगैरे चमकतात, त्यामुळे भीती वाटते बाहेरच्या देशामध्ये आपण आहोत तर. तर बघूया. पूर्ण म्हणजे रस्त्यावर पाणी साठलं, एवढं जोरात पाऊस पडतोय. आवाज येत असेल मे बी तुम्हाला. चला जातोय. प्रीत, प्रीत छत्री घेतले कोणीतरी, जाऊया आपण.
चला जातो आता रूमवर, फ्रेश होतोय. सकाळी निघालोय की आता रात्री 9, 9:15 झाले आणि पाऊस पडतोय. आम्हाला मेन म्हणजे रात्री आता नाईट लाईफ बघायला जायचं होतं मलेशियाची, पण पाऊस खूप पडतोय, त्यामुळे प्लॅन परत एकदा कॅन्सल. आता उद्या बघूया काय जमतंय.
उद्या लवकर येऊ जरा.
हा, उद्या बघूया.